नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आज बनवणार आहे मुळ्याची पौष्टिक अशी भाजी. त्याच्यासाठी मी मुळ्याची पाली कापून घेतलेली आहे, मुळा किसून घेतलेला आहे आणि हिरव्या मिरचीची आणि लसणाची पेस्ट करून घेतलेली आहे. गॅसवर कढई ठेवून तेल तापायला ठेवलेले आहे. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये जिरं व मोहरीची फोडणी द्यावी. मोहरी जिरं टाकून फोडणी द्यावी. त्याच्यामध्ये हिरवी मिरची व लसणाची पेस्ट टाकावी. ती व्यवस्थितपणे परतवून घ्यावी. छान परतल्यानंतर त्याच्यामध्ये मुळ्याचा पाला टाकावा. तो पालाही व्यवस्थितपणे परतून घ्यावा. भाजी व्यवस्थित परतल्यानंतर त्याच्यामध्ये किसलेला मुळा घालायचा. सगळा पाला टाकून व्यवस्थितपणे मी परतवून घेतला. एक साईडला खिचडी टाकून दिलेली होती कुकरमध्ये. मस्त थंडीच्या दिवसात ही पौष्टिक भाजी करून नक्कीच खा, खूप छान लागते ही भाजी. त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकून घ्या चवीनुसार. हा मुळ्याचा किसलेला मुळा आपण त्याच्यात टाकून घेऊ आणि व्यवस्थितपणे परतवून घेऊ तो पण. थोडीशी हळद टाकून घ्यावी.
हळद टाकल्यानंतर असं परतवून घ्यावे. व्यवस्थित परतवून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनटं व्यवस्थितपणे परतवू द्यायची. इथे भाजी शिजली की नाही बघून घ्यायची. इथे भाजी शिजलेली नव्हती म्हणून मी परत एकदा झाकण ठेवलं आणि परत पाच ते दहा मिनटं मी भाजी व्यवस्थितपणे शिजू दिली. एकदा नक्की करून बघा, ही भाजी खूप छान लागते. बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.